नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तूर बाजार भाव. पहिली बाजार समिती पैठण तूर लोकल, आवक एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा तूर लोकल, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. परळी वैद्यनाथ तूर लोकल, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. मोर्शी तूर लोकल, आवक एक हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. देवणी तूर लोकल, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक सहाशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. लातूर तूर लाल, आवक दोन हजार चारशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल. जालना तूर लाल, आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. अकोला तूर लाल, आवक पाच हजार एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल, आवक दहा हजार आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. धुळे तूर लाल आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. जळगाव तूर लाल आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल आवक पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. परभणी तूर लाल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. चोपडा तूर लाल आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. चिखली तूर लाल आवक पाचशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे सोळा रुपये क्विंटल. नागपूर तूर लाल आवक तीन हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग तूर लाल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. चाळीसगाव तूर लाल आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. पाचोरा तूर लाल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे बावीस रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका तूर लाल आवक त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. जिंतूर तूर लाल आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तूर लाल आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल आवक तीन हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वणी तूर लाल आवक एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. कोपरगाव तूर लाल आवक एक क्विंटलची कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. रावेर तूर लाल आवक पाच क्विंटलची कमीत कमी दर नऊ हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तूर लाल आवक एकोणतीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. परतूर तूर लाल आवक शंभर क्विंटलची कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. चांदूर बाजार तूर लाल आवक नऊशे नऊ क्विंटलची कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल आवक अकराशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. पारोळा तूर लाल आवक तीन क्विंटलची कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार पाचशे तेरा रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. औसा तूर लाल आवक एकशे चाळीस क्विंटलची कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार छप्पन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल आवक एकशे अठ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दहा हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. मुखेड तूर लाल आवक पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. पूर्णा तूर लाल आवक वीस क्विंटलची कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे दहा रुपये क्विंटल. उमरखेड डांकी तूर लाल आवक एकशे तीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. भंडारा तूर लाल आवक नऊ क्विंटलची कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. आष्टी कारंजा तूर लाल आवक एकशे एक्क्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल.
फुलगाव तूर लाल आवक दोनशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एक रुपये क्विंटल. सिंधी सेलू तूर लाल आवक तीनशे सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पस्तीस रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल आवक तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. उमरेड तूर लोकल आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. वर्धा तूर लोकल आवक एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे पाच रुपये क्विंटल. काटोल तूर लोकल आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण आवक आठशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण आवक त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. मांजलगाव तुरीचा पांढरा वाण आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा पांढरा वाण आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे चोपन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण आवक दोनशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार नव्वद रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. तळोदा तुरीचा पांढरा वाण आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तळोदा तुरीचा पांढरा वाण आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे सोळा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गंगापूर तुरीचा पांढरा वाण आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल. औसा तुरीचा पांढरा वाण आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एक रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवळा तुरीचा पांढरा वाण आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे पाच रुपये क्विंटल. तरी होते बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.